आम्ही पुढे चालत आहोत आणि आमचे बंधू सोमेश यांच्या मनात विचार आला की हे आपण या ठिकाणी एक अकॅडमी तर करतच आहोत, पण त्यासोबतच एक अभ्यासाची जोड, आपल्या मुलांना या ठिकाणी अभ्यासाची व्यवस्था नाही. या इथून मुलं नांदेडला जातात, त्या ठिकाणी त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, मुलींना विशेषतः मुलींना त्या ठिकाणी नांदेडला घरचे मंडळी पाठवत नाहीत एकट्या मुलींना, त्या ठिकाणी जाऊन त्यांची व्यवस्था करणं हे एक उद्देश होता. आणि ते उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी या अभ्यासिकेचं एक अभ्यासिका टाकण्याचं एक मनोमन होतं. आणि आम्ही तिन्ही भावांनी ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस आईंनी आम्हाला सपोर्ट केला की तुम्ही करा, व्यवस्थित राहील. आणि बाबांचा एक आपल्याला माहिती आहे की शंकरराव चव्हाण महाविद्यालय हे 28 वर्ष आपल्या जागेमध्ये होतं. तालुक्यामधला ग्रामीण भागातला मुलगा हा त्या ठिकाणी शिक्षण घेतलं पाहिजे त्याने आणि तो घडला पाहिजे. समोर ठेवून त्यांनी जो आम्हाला वारसा दिला ते वारसा चालवण्याचा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून या अभ्यासिकेचं या ठिकाणी आम्ही अभ्यासिका करत आहोत. आणि विशेषतः सर्व अर्धापूर शहरातील सर्व जी मुलं आहेत, सर्व मुली आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना एक प्लॅटफॉर्म निर्माण व्हावा, जेणेकरून त्या माध्यमातून त्या मुलांना या ठिकाणी सुविधा निर्माण व्हावी. आमचं जे ज्ञानसाधना अकॅडमी आहे, ज्ञानसाधना क्लास, त्यांना मार्गदर्शन आम्ही त्या उद्देशानं करू शकतो. हे सर्व आमचं जे ज्ञानसाधना परिवार आहे त्यांचे संचालक मंडळ नंदकिशोर कल्याणकर सर आहेत, आमचे खुर्दामोजे सर आहेत, आमचे मेहत्रे सर आहेत, आमचे खुळे सर आहेत, ही सगळी आमची जी टीम आहे त्या टीमने एक घेतलेला ध्यास घेतलेला आहे की अर्धापूर शहरामधला हा विद्यार्थी, आताच आपण बघितलं की अर्धापूर शहरातले विद्यार्थी MBBS ला पात्र होत आहेत, तर MBBS ला जसे पात्र होत आहेत त्याच पद्धतीनं आपले मुलं जसे आपल्या समोर अधिकारी बसलेले आहेत त्यांच्याकडे बघून आपल्या मुलांना पण वाटावं की आपण अधिकारी व्हावं. कारण की आपण जर बघितलं तर आपल्याकडे खूप शेती चांगली आहे, आपली सुपीकता आहे, आपल्यापाशी पैसा भरपूर आहे, पण जर आपण शिक्षणात जर पाठीमागे पडलो तर आपल्या प्रॉपर्टीला, आपल्या पैशाला आपल्याला तेवढा नाही व्हॅल्यू. आपण जर शिक्षण घेतला तर चारी बाजून आपला विकास होईल. या ठिकाणच्या गरीब विद्यार्थ्याला अल्प पैशामध्ये की त्यांना हे परवडावं, आपल्याला नांदेडला येणं जाणं किंवा त्या ठिकाणी अशा सर्व मुलांचा खूप या ठिकाणी सहभाग आहे. याच पद्धतीनं आमचे राठोड साहेब जे की धनसंपदा बँकेचे या ठिकाणी संचालक आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेत आणि त्यांनी सुद्धा सोमेशसाठी एक चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रशिक्षण देणार एक आपण करू शकतो आणि आम्ही बँकेतर्फे मदत करतो असं त्यांनी सुद्धा सांगितलं. त्याबद्दल सुद्धा राठोड सरांचे धन्यवाद.
तसेच आमच्या विनंतीला मान देऊन निलमवाड सर यांनी सुद्धा एका फोनवर या ठिकाणी हजर झाले. या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन, आशीर्वाद देण्यासाठी आले, त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. तसेच बीओआय बँकेचे मॅनेजर यांनी सुद्धा आपला वेळातला वेळ काढून आत्ता सरांना फोन केला, त्यांनी सुद्धा साहेब तुमच्या कार्यक्रमाला मी अवश्य येणार, कारण अभ्यासिकेचं उद्घाटन आणि अभ्यासिका हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न. त्यासाठी मी ज्यांना ज्यांना फोन केलो किंवा ज्यांना ज्यांना मेसेज केलो ते सर्व माझे मित्र परिवार, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील माझे सहकारी, ते सगळेजण आपण उपस्थित झालात, तुमचं या ठिकाणी खूप धन्यवाद देतो. आणि यासाठी हे सर्व मुलं मुली आणि मुलं अक्षय, अमोल, मंगेश, गंगाधर, रितेश, गीतेश, विवेक, ज्ञानेश्वर, विशाल, प्रणव, हे सर्वजण हे आपण एक मेहनत करत आहात आणि त्यासोबतच आमची सर्व टीम या ठिकाणी मेहनत करत आहे. मी सोमेशला या ठिकाणी पुन्हा एकदा पाठिंबा पुन्हा एकदा तुला सांगतो की या अशा अकॅडमीतून आपल्या ग्रामीण भागासाठी जे आपण एक पाऊल घेतात त्यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि जाता जाता एक एवढंच सांगेल की या मुलांना सांगेल की चाहे गरजे बादल या बिजली चमके, आंधिया हो या हनी या बारिश घनघोर बरसे, हर मुश्किल पार कर जाना उसकी ओर है, बस कुछ ही मोड़ और है. याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि त्या प्रयत्नाची पराकाष्ठा आपण जेवढी मेहनत करू त्या पद्धतीने आपल्याला यश मिळतं. आपल्याला यश मिळवण्यासाठी कष्ट करावे लागतील. आणि जशी आता अखंड वारी चालू आहे, ज्या वारीला कधीच खंड पडला नाही, खूप वारीमध्ये कोणतीही अडचण आली नाही, तशीच आपली अभ्यासिका आणि आपल्या शहरातील शैक्षणिक प्रगती होत राहो एवढीच या प्रसंगी सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.